नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी, ऐसा लाभ बांधा गाठी विठ्ठल पायी पडे मिठी. नामा परते साधन नाही जे तू करसी आणि काय, हकारुने सांगे तुका नाम घेता राहू नका. विठ्ठल. महायोग पीठे तटे पिमरत्तम वरं पुंडलिकाय दातु निंद्रे समागतं तिष्ठन्तमानंद कंद परं ब्रह्मलिंगं भजे पान.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबांजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाला, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचर. मी करा कुशल काहीच नेने, बोलतो वचनी अति भाविका. एका जनादरी तुमचा दास, याची आस पुरवावी. विठ्ठल. प्राप्त प्रसंगी प्राप्त थळी दौंडाची वाडी या ठिकाणी सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताहामध्ये पहिल्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा टाळकरी माळकरी संयोजक नियोजक आयोजक आयोजक त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने तसेच मंडपात बसलेले, मंडपात न बसलेले, नवरा बायको बांधणारे, नवरा बायको न बांधणारे, गावाचा विकास कशा प्रकारे होईल यासाठी झटणार, गाव कसं खड्ड्यात जाईल यासाठी झटणारे झटणाऱ्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तसेच जाधव महाराजांच्या परिचयात मी हभप जय हरी महारुद्र नागरगोजे इयत्ता दुसरी ही कीर्तनरूपी सेवा माझ्याकडे आलेली आहे. विठ्ठल.
या कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला अभंग देवी निवासी संत यांचा घेतलेला आहे. त्यांचा गाथा पाण्यामध्ये तेरा दिवस तया सारखा तरलेला ते निवासी संत. दुसरीतलं कोण आहे? पहिली तिसरी चालू आहे कोण आहे?
दुसरीतलं कोण आहे तुमच्या?
काय ते तिकडे मागे बसून जागा.
मागं बस.
देवी निवासी संत म्हणजे कोणते संत? तू सांग. नाही येत? परत झुके गाणे साला असं कोण करत? हे पहिलं आपल्याला करत, पण देवनिवासी संत म्हणल्यावर आपल्याला येत नाही, आपली मान खाली वागते. त्याच ऐवजी झुके घेणे साला म्हणल्यावर आनंदाने सांगतो, लगेच उत्तर देतो. ही आजची शोकांतिका. देवनिवासी संत म्हणजे संत तुकाराम महाराज. विठ्ठल. मग तुकाराम महाराज आपल्याला ह्या अभंगात काय सांगता बरं? नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी. म्हणजे तुम्ही उत्ता बसता नामस्मरण केल्यावर संसारातून मुक्त. ऐसा लाभ बांधा गाठी विठ्ठल पायी पडे मिठी. म्हणजे नाव नामस्मरणचा लाभ करून घेतल्यावर तुम्हाला सतत विठ्ठल भेटायला येईल. नामा परते साधन नाही जे तू करशी आणि काय. म्हणजे नामस्मरण करायला कोणत्या साधनाची गरज लागत नाही. हकारुने सांगे तुका नाम घेता राहू नका. म्हणजे तुका तुकाराम महाराज आपल्याला चिमटे घेऊनच सांगत, काना गुलगुलीने नाही सांगत, हळूच नाही सांगत, ते मोठ्याने सांगता. काय सांगता? तुम्ही नामस्मरण केल्याशिवाय राहू नका. हेच अभंगाचं सर सर भावार्थ. विठ्ठल. टाळ.